आज आपण आलो आहोत तळोदा गावात. नंदुरबारहून बसने तळोद्याला यायला एक तास लागतो. तळोदा गावाच्या नावाच्या कमानी अलीकडेच कनकेश्वर महादेव मंदिर आहे.
सनसेट पण घे.
हे महादेवाचे मंदिर आहे, कनकेश्वर महादेव मंदिर. सुंदर पिंड आहे. भाविक नेहमी येत राहतात. समोरच हनुमानाचे मंदिर आहे. भक्तांना म्हणण्यासाठी हनुमानाची आरती आहे आणि हनुमान चालीसा पण आहे. प्रशस्त मंडप आहे. भागवत, भजन, कीर्तन, आरती या ठिकाणी नेहमी होतात. आजूबाजूला मोकळी जागा भरपूर आहे, बसायला बाक आहेत. हे गजानन महाराजांचे मंदिर. पूर्ण मोकळी जागा आहे. बाजूला संतोषी माता मंदिर आहे. हे दुर्गा माता मंदिर आहे. महादेवाच्या मंदिर परिसरातून बाहेर आल्यावर समोरच दुर्गा माता मंदिर दिसते.
ते बघून झाल्यावर पुन्हा आम्ही महादेवाच्या परिसराकडे आलो, कारण आमचे एक मंदिर बघायचे राहून गेले होते. ते मंदिर होते श्री विश्वकर्मा भगवानांचे. श्री विश्वकर्मांची आरती इथे लिहिलेली आहे. आजूबाजूला मोठे वृक्ष पण आहेत. संध्याकाळचा सूर्यास्त पाहिला, आजूबाजूची हिरवळ बघितली आणि आम्ही घरी निघालो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.